हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, माझी सेकंड प्रेग्नन्सी चालू आहे. मी खूप कमी यूट्यूब व्लॉग शेअर केले. शॉर्ट्स तर रोज आपला असतो, पण व्लॉग खूप कमी असतात. बेबी शॉवरच्या व्लॉगसाठी खूप जणांची रिक्वेस्ट आलेली की मोठा व्लॉग बनव, पण ते आडवं शूट घेणं काय मला जमलेलं नाही आहे. पण जे कसं माझ्याकडे उभं शूट आहे ते मी एका व्लॉग एकत्र सगळं करून तुमच्यासमोर एक व्लॉग शेअर करते, कारण मग माझ्या पण ह्या छान गोड आठवणी मला साठवून ठेवता येतील. आणि हा व्हिडिओ उभ्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. तर माझ्या पहिल्या बाळाच्या वेळेला लॉकडाऊन होतं आणि ही सगळी हाऊस मौज होण्याची राहून गेलेली होती. त्यामुळे आता आम्ही ठरवलं की बेबी शॉवर छोटंसं करायचं, पण ते इतकं मोठं होईल असं आम्हाला पण वाटलं नव्हतं. पण असो, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि अपेक्षा न करताना अशा काहीतरी छान गोष्टी घडल्या की अजूनच मस्त वाटतं. तर निकिताला आम्ही अचानक सांगितलेलं की मेहंदी काढायची आहे, तरी पण तिने इतकी सुंदर मेहंदी काढली. मी असे हात भरून मेहंदी माझ्या लग्नात काढली असेल आणि त्याच्यानंतर आत्ता पहिल्यांदाच काढायला लागलोय.
फोटो काढायला छान आहे. आणि कलर पण चांगला.
दोन्ही पण दिसताय.
सगळी दिसतात काय? हे दीदी दिसते काय? हा हात दिसतोय काय मेहंदी काढलेला?
हा हा दितालोया.
दिसायलाय काय? इकडं मम्मी दिसते काय मोठी मम्मी?
हा दितालिया.
हात हात दिसतोय काय हात?
हा दितालया, खरं मग ती मम्मी नाही दिसत.
मग जरा इकडे तिकडे सर की मोठी मम्मी पण दिसू दे. तर हा व्हॉइस आहे असं ठेवण्याचं कारण की आमचा व्हिडिओग्राफर होता माझा मोठा मुलगा रिया, त्यानं जास्त काही हलवता न डुलवता किती छान मस्त शूट केले, म्हणून म्हटलं की आहे असं ठेवूया, एक छान आठवण राहील ह्या वेळेची. तर रात्री दहा वाजता आम्ही मेहंदी काढायला चालू केलेलं आणि आम्ही सगळी सहकुटुंब सहपरिवार मेहंदी काढण्याच्या फंक्शनमध्ये सामील झालेलो. त्यामुळे एक भारी वाटायला आणि एक वेगळ्याच वाईब घरात आलेल्या. माझ्या हाताला निकिताने मेहंदी काढली, दिदींनी म्हणजे माझ्या जाऊबाईंनी साखर पाणी लावलं, इकडं नंदूबाई आमच्या मम्मींच्या हातावर मेहंदी काढत होत्या म्हणजे सासूबाईंच्या हातावर. आमची सगळी चिल्लर पार्टी पण मेहंदी काढलेली.
रिया, तुझी तुझी मेहंदी दाखव.
आविष्कार दाखव लवकर, आविष्कार दाखव लवकर, इकडे ये इकडे.
अशी नाही, अशी दाखवायची असते, अशी अशी दाखवायची असते अशी.
असं कसा व्हिडिओ उलटा? तुम्ही उलट नको व्हायचा व्हिडिओ फोनला उलट. माझ्या हाताला का लावलेत मेहंदी?
नाही लावलेली.
आता कुठं लावलं तेव्हा? हे बघा, मी काय लावला.
मेहंदी काढून झाल्यावर मग रात्री छान असे मेहंदीचे फोटोज वगैरे काढले आणि खरंच खूप भारी वाटालतं आणि फॅमिलीत वातावरण पण एवढं मस्त होतं, आमची सगळीजणं हॅप्पी हॅप्पी. त्यामुळं खरंच हे क्षण असे साठवून ठेवावे असे वाटत होते. आणि नंतर काही वर्षानंतर हे सगळे व्हिडिओ बघताना एवढं भारी वाटणार आहे, म्हणून म्हटलं की जसं आहे ज्या फॉर्मॅटमध्ये आहे तसं शेअर करूया, म्हणजे एक आठवणी तरी राहतील. आणि ही निकिता आहे, हिनं छान अशी मेहंदी काढलेली होती आणि तिचं पार्लर पण आहे माझ्या मेडिकलच्या साईडलाच, त्यामुळे ती मेहंदी पण काढते, पार्लरच्या सगळ्या ऑर्डर्स पण घेते. आता मेहंदी संपवून रात्री लवकर पण झोपायचं होतं, कारण सकाळी लवकर उठायचं होतं. उठल्या उठल्या आमच्या आहोंची ही अशी तयारी सगळी चाललेली जेवणाची. आणि खरं सांगते अगदी प्रामाणिकपणे फक्त एक वीस ते पंचवीस लोकांचं जेवण, म्हणजे पाहुण्यांच्या पुरतं जेवण, अगदी घरच्या घरी आमच्या सुरेशदादा पनीरची भाजी आणि थोडंफार काही काय बनवणार होते.
आणि
ऐन वेळेला आमच्या आहोंनी सगळं प्लॅनिंग चेंज केलं आणि ते इतकं मोठं फंक्शन होईल असं वाटलं नव्हतं आणि ते होऊन गेलं. आणि त्याचं कारण सांगते, हे डेकोरेशन हे डेकोरेशन आहे सावली मंडप डेकोरेटर सातवे यांचं. तर या डेकोरेशननं पूर्ण आमचा हॉल भरून गेलेला, त्याच्यामुळे आमच्याकडे जागाच शिल्लक नव्हती की माणसं कुठं जेवायला बसणार आणि काय कुठं होणार. मग तेवढ्यासाठी जाऊन आहोंनी टेबल खुर्च्या आणल्या, बाहेर ठेवल्या आणि मग ते इतकं असं बाहेर सगळ्यांना वाटायला लागलं की ह्यांच्याकडे खूप मोठं काहीतरी फंक्शन आहे. आणि त्या दादांनी डेकोरेशन पण अनएक्सपेक्टेड इतकं सुंदर केलेलं आणि इतकं काय काय होतं त्याच्यामध्ये की असं वाटलं की खूप मोठं फंक्शन होतंय. आणि ह्या आहेत मयुरी दिदी, म्हणजे माझ्या चांगल्या फ्रेंडच झालेल्या आहेत त्या आता. तर त्यांनी माझा मेकअप केलेला, मी असं होतं ते मला असं बनवलेलं, किती छान दिसत होते ना, ज्वेलरी लुक वगैरे सगळंच छान झालेलं. त्यांचं पार्लर बांबोड्यात आहे, तर इन्स्टाच्या व्हिडिओसाठी मी त्यांचे पार्लरचे रील्स बनवत असते कोलॅबरेशनमध्ये, त्यामुळं खूप छान अशी आमची मैत्री झाली आता. आणि आमचं अगोदरच ठरलेलं होतं की फंक्शन होऊ दे किंवा नाही होऊ दे, असं छानसा लुक करून एक छोटंसं फोटो सेशन तरी करायचंच. तर त्या अकॉर्डिंगली त्या आज आलेल्या होत्या आणि त्यांनी छान असा लुक केला, ज्वेलरी वगैरे सगळं त्यांचंच होतं. आणि आता हे डेकोरेशन आणि असं पूर्ण हॉल भरलेलं डेकोरेशन आणि ते इतकं सुंदर दिसत होतं की मी किती तारीफ करू आणि किती नको असंच मला झालेलं. आणि ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, तुम्हाला माहीत असेल भरपूर साऱ्या व्हिडिओजमध्ये बघून वगैरे. तर दीर जाऊबाई हे पडद्यामागचे सूत्रधार होते ह्या सगळ्या फंक्शनच्या, त्यांच्यामुळेच हे फंक्शन एवढं छान झालं. आणि ॲक्च्युली ओटी भरणीचा कार्यक्रम चालू झाला आणि पहिली ओटी मला माझ्या जाऊबाईंनी घातली, कारण पहिली ओटी ही आपल्या घरची किंवा माहेरची असते. अशा प्रकारे आमचा ओटी भरणीचा कार्यक्रम चालू होता. खूप काही पाहुणे नव्हते, फक्त माझ्या माहेरचे, जाऊबाईंच्या माहेरचे आणि ह्यांचे मामा मामी, नंदुबाई एवढेच फक्त काय ते पाहुणे होते.
ते ठेवा.
आणि बाकी आमच्या आजूबाजूच्या सगळ्या महिला मंडळी वगैरे होत्या.
काढलं असेल. फक्त बाकीच्यांनी त्यात ठेवलेलं ते साईडला ठेवा, ते फक्त इथे ठेवायचं.
आधी अगोदर घ्यायचं औषध.
वडा नामा.
नाम लय वडू नका, नॉर्मली लावा फक्त.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता भारी दिसते. मी तेच म्हणणार होते फोटो.
थांबून थांबून घ्या गणेश भाऊजी, थांबून थांबून घ्या.
नाही, मी घेतो नंतर, थांब. थोडं फक्त हात लावा फक्त.
ही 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 ठेवा, ही हीच घालू दे, हात लावू दे. हा, त्यांचा एक फोटो घेऊ.
त्यांचा एक हात लावा फक्त.
लावलं लावले.
हेच घालणार गळ्यात
हा.
ठेवायला जागा राहायची नाही. फोटो घ्या.
हा, समोर बघा कॅमेरा.
त्या मामींच्या.
ते ठेवू नको. अरे अलग काढ, बाजूला कर.
तुला बोलवत होतो कधीपासनं. लय शूटिंग करू नको, जराच करायचं तेवढंच हे करा.
हा, मध्ये घ्या.
आता जेवाय वाढाय जेवाय बसायचे.
तुमच्यामध्ये आधी बघा तुम्ही तुम्ही बघा पुढे.
बघा समोर बघा. इकडे बघ, समोर बघा.
रियांश पुढे बघ.
उगाच ते काढत बसू नकोस आता.
स्माईल.
सिंगल सिंगल काढ सिंगल.
शोधे. ओके.
करा चॉईस करा दोघांनी, मग एकदम मस्त.
चेस करा. रियांश इकडे की बाळा, इकडे की.
नाही ते
रियू तू चॉईस कर इकडे. चांदी आहे कुठलं पाहिजे सांग.
मध्ये घ्या वाटलं तर त्याला.
हम्म, येते.
चांदी
चांदी पाहिजे.
चला, हात लाव, हात लाव
कुठलं चूज करायचं सांग, यात कशात
तू
लवकर,
चांदी आहे,
तू सांग कुठलं पाहिजे बाळ?
हात लाव लवकर.
कशात सांग.
हे वाला.
ते वाला.
हा सोडते आता.
हा.
फायनल ना?
फाईन.
चला, हात धरा सगळ्यांनी.
हा चालतंय, ओके. आता सगळ्यांनी कुठं सोडायचं कुठं आता?
हात लाव की तू पण.
रियांश हात लाव.
रियांश तू पण हात लाव, तू पण हात लाव रिया.
चला, करू काय ओपन?
हवा
थांबा थांबा, एक मिनिट थांबा जरा, करा ओपन. हा.
One two three.
अहो थांबा की.
आणि क्रियांश आहे काय?
रियांश.
<laughs> तर अशा प्रकारे छानसं सिम्पल आणि स्वीट आमचं बेबी शॉवरचं सेलिब्रेशन झालं.
आहे.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो. ह्या सगळ्या माझ्या मेडिकलवाल्या मैत्रिणी आहेत, त्या पण आलेल्या. त्यामुळं असं खूप मस्त वाटलं. आजचा दिवस खरंच खूप छान गेला, एकदम मेमोरेबल, आठवणी छान राहिल्या. तुम्हाला कसं वाटलं हे सगळं आमचं फंक्शन बघून ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फर्स्ट टाईम हाऊस झाली नाही, पण सेकंड टाईम अशी छान हाऊस झाली, ते पण एक मस्त वाटलं. आणि जेवण पण अप्रतिम झालेलं, आमच्या पलीकडच्या अण्णांनीच केलेलं आणि आमच्या सगळ्या कार्यक्रमाचं जेवण तेच करतात, एवढं भारी झालेलं. आणि त्याच्यानंतर काही असे व्हिडिओज आहेत, तर ते मस्त छान म्युझिक लावून टाकते, तर ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कसं डेकोरेशन आणि काय काय सगळ्या गोष्टी होत्या.